संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांचे नाव काय?
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांचे नाव विठ्ठलपंत आणि रुक्मिणी होते.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीला काय नाव दिले?
भावार्थ दीपिका असे नाव देण्यात आले.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी कोणत्या नदी किनारी बसून ती ज्ञानेश्वरी लिहिली?
संत ज्ञानेश्वर महाराजांनी नेवाशा येथे ज्ञानेश्वरी लिहिली, पण कदाचित नदीचं नाव नाही सांगता येणार.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म कुठे झाला?
संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म आपेगाव येथे झालेला आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी कुठे घेतली?
आळंदी येथे समाधी घेतली.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या गुरूंचे नाव काय?
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या गुरूंचे नाव निवृत्तीनाथ दादा असे होते.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी कोणत्या वर्षी समाधी घेतली?
वयाच्या 22व्या वर्षी माझ्या ज्ञानोबारायांनी समाधी घेतली.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी कोणत्या साली लिहिली?
1272 तैटकी टीका केली ज्ञानेश्वरी असं.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये एकूण किती अध्याय आहेत?
18 अध्याय आहेत.